नमस्कार मंडळी, कृषी वानिकी या पद्धतीने देखील शेती करता येऊ शकते. ज्यांच्याकडे माळरान आहे, पाण्याची सोय नाही, डोंगराळ भाग आहे, अशा शेतकऱ्यांसाठी कृषी वानिकीद्वारे देखील उत्पन्नाचा स्रोत उत् उत्पन्नाचा स्रोत मिळू शकतो. आपण पाहू शकताय की ही जी झाडं आहेत, साधारण दीड फुटाचा घेरा या झाडांचा तयार झालेला आहे आणि उंची जर तुम्ही बघाल तर जवळपास जवळपास वीस पंचवीस फुटापेक्षा पंचवीस तीस फुटापर्यंत जवळपास याचं हाईट झालेली आहे. वीस फुटाचं लाकूड तर ह्याला आरामशीर मिळू शकतं. तर अशा पद्धतीने देखील आपण शेती करू शकता आणि एक उत्पन्नाचा मार्ग अवलंबू शकता. धन्यवाद. या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण व्हिडिओ पाहता पण सबस्क्राईब करत नाहीत तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि या चॅनलला जास्तीत जास्त शेअर देखील करा. धन्यवाद.